हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 1 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सखीच्या स्वयंवरात भाग घेण्यासाठी आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी कान्हाला सरकारने चक्क 10 कोटी रुपयांची ऑफर दिली आहे. 10 कोटी रुपयांचा चेक दिलाय. मग कान्हाचं नेमकं उत्तर काय होतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार कान्हाला सांगते, तुला माझ्यासाठी एक महत्त्वाचं काम करायचंय, सखीच्या स्वयंवरात भाग घ्यायचा आणि तिच्याशी लग्न करायचं आणि त्यानंतर मी म्हणेल तसंच करायचं, तसंच वागायचं. पण कान्हा यासाठी नकार देतो आणि म्हणतो, सरकार हे मी कसं करू शकतो, त्याची होकार देण्याची इच्छाच होत नाही. सरकार त्याला म्हणते, पैशाने सगळं काही होतं आणि तूच म्हणालास ना की पैशांसाठी मी काहीही करू शकतो, माझ्या मर्जीत राहण्यासाठी काहीही करू शकतो, मग तुला आता हे काम करायचंय, तू कधी विचारही केला नसेल एवढे पैसे मी तुला देऊ शकते. असं म्हणून सरकार चक्क एक रकमेचा चेक फाडते आणि कान्हाला देते. कान्हा हा चेक पाहतो आणि म्हणतो, नाही सरकार, मला हे नाही जमणार. सरकार हा चेक परत घेते आणि म्हणते, हे पैसे तुझ्यासाठी कमी आहे ना, ठीक आहे. असं म्हणून ती चक्क 10 करोड रुपयांचा चेक फाडते आणि कान्हाला देते आणि सांगते, आता तरी जमेल ना, तुला माझं हे काम करावंच लागेल. पण कान्हा हा चेक परत देतो. तेव्हा सरकार त्याला म्हणते, एवढे पैसेही तुझ्यासाठी कमी आहेत का? तर कान्हा हसू लागतो आणि सरकारला म्हणतो, असे मोठ्या मोठ्या रकमेचे चेक फाडून देणं हिंदी सिनेमांमध्ये बरं वाटतं, पण आपण मराठमोळी माणसं आहोत आणि होणारी सासू ही अधिक मासाचं वाण देत असते आपल्या होणाऱ्या जावयाला, मला ते वाण हवंय. असं म्हणून तो सरकारच्या बोटातील अंगठी मागतो. सरकार लगेचच ही अंगठी बोटातून काढते आणि या कान्हाकडे फेकते. कान्हा ही अंगठी झेलतो आणि म्हणतो, ठीक आहे सासूबाई, मी तुमच्या मुलीशी नक्कीच लग्न करेल, या स्वयंवरात भाग घेईल. सरकार कान्हाला म्हणते, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला खांद्यावर बसवते म्हणून माझ्या डोक्यावर नाही बसायचं, मला डबल क्रॉस करण्याचा कधीही विचार करू नको. ज्या दिवशी तू मला डबल क्रॉस करशील ना त्या दिवशी तू या जगात राहणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. कान्हा म्हणतो, मी तुम्हाला कधीच डबल क्रॉस करणार नाही आणि तो तेथून निघून जातो. सरकारला आपल्या प्लॅनचा खूप आनंद होतो की आपण कान्हाला सुपारी दिली आहे सखीशी लग्न करण्यासाठी आणि आता सखीची संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर होईल असा विचार ती करत असते. कान्हाने दिलेल्या फाईलचा उपयोग आपल्याला दाभाडे मावशी विरुद्ध सुद्धा करता येईल. आजपर्यंत ती माझं काम करायला नाही म्हणायची, पण आता तिने काहीही नकार दिला तर ही फाईल मी तिच्या तोंडावर फेकून मारेल असा विचारही सरकार करते. थोड्या वेळानंतर कान्हा घरी पोहोचतो आणि आपलं कपाट उघडतो. या कपाटामध्ये चक्क कामत फॅमिलीतील सगळ्या माणसांचे फोटोग्राफ्स असतात. यामध्ये परशुराम, उर्मिला, सरकार या सगळ्यांचे फोटो असतात आणि तो विचार करतो, सरकार मला तर फक्त तुमच्या घरात जागा हवी होती, पण तुम्ही तर मला तुमच्या कुटुंबाचाच भाग बनवलाय आणि आता मी माझं जे उद्दिष्ट आहे ते नक्की पूर्ण करून राहणार, माझा बदला नक्कीच पूर्ण करणार. त्याने घरातील सगळ्या लोकांच्या फोटोवर खुल्या केलेल्या असतात. याचाच अर्थ या घरातीलच सगळ्या लोकांनी त्याला त्रास दिलाय. आज जो काही तो अनाथ आहे, त्याला आई बाबा नाहीत, त्याची जी गरिबी आहे कदाचित याचं कारण ही कामत फॅमिलीच असेल, म्हणूनच त्याला घरात यायचंय आणि या सगळ्यांचा बदला घ्यायचा आहे. पण या सर्वांचा बदला घेत असताना तो सखीबद्दल मात्र चांगला विचार करतो आणि सखीची माफी मागून म्हणतो, सखी मला माफ कर, मला तुझा वापर करावा लागतोय, पण मला जे काही करायचंय त्यासाठी मला तुझ्याशी लग्न करावं लागणारच आहे, त्या घरात यावं लागणारच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्त्याची तयारी करत असतात. उर्मिला म्हणते, काल साखरपुडा मोडल्यापासून सरकारने काहीच खाल्लेलं नाहीये. मीनाक्षी तिच्याकडे रागारागाने पाहते तर उर्मिला म्हणते, आपण कुणीच काहीच खाल्लेलं नाहीये. त्यानंतर नौकर सगळा नाश्ता टेबलवर मांडतात. हे पाहून उर्मिला खूप चिडते आणि म्हणते, हे काय, आज सरकारचा आवडीचा नाही तर सखीच्या आवडीचा नाश्ता तुम्ही करायला सांगितला का? काल सखीने साखरपुडा मोडला तरी तिच्या आवडीचं सगळं बनवलं का? उर्मिला म्हणते, तुला आता समजायला हवं की या घरात आता सरकारची नाही तर सखीची सत्ता चालणार आहे, त्यामुळे सखीच्याच आवडीचं सगळं व्हायला हवं. तर उर्मिला तिला उत्तर देते, असं काहीच होणार नाहीये, सरकारची सत्ता उलथून टाकणं एवढं सोपं नाहीये, सखी काहीही करू शकणार नाही. सरकारने आईमधला आ जरी उच्चारला ना तरी सखी सगळं काही सोडून त्यांच्या मागे मागे पळेल. त्याच वेळेस सखी तेथे येते. तिचा अवतार पूर्णपणे बदललेला असतो. तिने टी शर्ट घातलेला असतो आणि गळ्याभोवती नेकबँड असतो, हेडफोन्स असतात. हे पाहून गौतमला आश्चर्य वाटतं आणि गौतम विचारतो, सखी तुझा लुक तर पूर्णपणे चेंज झालाय. तर सखी म्हणते, आता सगळंच काही चेंज होणार आहे. आणि ती डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करू लागते. उर्मिला तिला म्हणते, सखी तुला आपल्या घरचा नियम माहीत नाहीये का? विसरलीस का? सरकारने खाल्ल्याशिवाय कुणीच नाश्ता करायचा नसतो. तर सखी म्हणते, कालपासून सगळं काही बदललंय, आता जुने कोणतेच नियम लागू होणार नाहीत. त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि सखी आपण येण्याआधीच नाश्ता करते हे पाहून तिला खूप राग येतो. सखी खात असते आणि मस्त गाणं ऐकत असते. तेव्हा सरकार ही उर्मिलाला म्हणते, उर्मिला तुला आठवतंय का, जेव्हा सखी लहान होती आणि तिला एखाद्या गोष्टीचा स्ट्रेस यायचा तेव्हा ती खूप खायची, खेळणीपेक्षा तिच्याकडे चिप्सची पॅकेट जास्त राहायची आणि आता सुद्धा तिला स्वयंवराचा खूप स्ट्रेस आलाय असंच मला वाटतंय. पण सखी ही काहीही उत्तर देत नाही.
सरकार सखीला म्हणते, मला माहितीये तुला स्वयंवर करण्याचा खूप स्ट्रेस आलाय ना, म्हणूनच मी तुझी मदत करायचं ठरवलंय. असं म्हणून ती एका बाईला कॉल करते आणि म्हणते, लवकरात लवकर घरी ये, आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे. थोड्या वेळानंतर एक मुलगी तेथे येते. ही इव्हेंट मॅनेजर असते. सखीला ती समजावून सांगते की तुमच्या स्वयंवराची सगळी मॅनेजमेंट आम्ही करू शकतो. सरकार सखीला म्हणते, स्वयंवर करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये, यांच्याकडे सगळ्या इव्हेंटचा मोठा अनुभव आहे. तुला स्वयंवर करायचंय ना, मग कोठे करायचंय, कसं करायचंय, कोणकोणते इव्हेंट असतील, जर तुला डेस्टिनेशन वेडिंग करायचं असेल तर कोणत्या ठिकाणी करायचं, त्यामध्ये काय काय करायचं असेल, कोणते खेळ खेळायचे, हे सगळं ती तुला मॅनेज करून देईल. असं म्हणून ती सखीच्या हातात ही फाईल देते. पण सखी ही फाईल फेकून देते आणि सरकारला म्हणते, मला या कशाचीही गरज नाहीये, माझी एक सवय अगदी बाबांसारखी आहे, मी प्रत्येक गोष्ट आधी डायरीत लिहून ठेवते, प्लॅन लिहून ठेवते आणि मग तो एक्झिक्यूट करते. सरकार मनातल्या मनात विचार करते, बापाची घाणेरडी सवय या मुलीत बरोबर आलीये. सखी सांगते, त्यामुळे मला कोणत्याही इव्हेंट मॅनेजरची गरज नाहीये. सरकार तिला समजवण्याचा प्रयत्न करते की हा काही भातुकलीचा खेळ नाहीये, स्वयंवर करणं काही सोपं नाहीये. जेव्हापासून तू सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केलाय ना, सगळीकडे याच गोष्टीची चर्चा आहे. तू जग पाहिलं नाहीये, जेव्हा तू जगात बाहेर जाशील ना तेव्हा तुला किती त्रास होईल हे तुला कळेल. सखी चिडून म्हणते, आजपर्यंत मी फक्त तुझ्या प्रेमासाठी सगळं काही केलं, तुलाच माझं जग मानलं, पण तूच माझा विश्वासघात केला. म्हणजे मला जग कसं आहे हे आधीच कळालंय, त्यामुळे मला काहीही समजून घेण्याची गरज नाहीये. असं म्हणून सखी घराबाहेर पडते. सरकारला खूप राग येतो. सखी गाडीत बसते आणि ड्रायव्हरला सांगते, मला या ठिकाणी जायचंय. तर ड्रायव्हर चक्क कान्हाच असतो आणि तो मागे येऊन म्हणतो, तुमच्या स्वयंवराची सगळी तयारी झाली का? कान्हाला पाहून सखीला खूप राग येतो. तिला आठवतं की काल कान्हाने आपल्या साखरपुड्यात काय केलं होतं आणि मी त्याच्या थोबाडीत मारली होती. पण कान्हा तिला काहीच बोलत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार ही घरबसल्यास आपल्या मोबाईलवरून सखीची कार कुठे याची लोकेशन पाहत असते. तिला दिसतं की सखीची कार रहेजाजवळ आहे आणि ती लगेचच गुंडांना फोन करून सखीच्या कारची लोकेशन सांगते. गुंड हे सखीची गाडी अडवतात आणि म्हणतात, अरे ही तर ती 6,000 कोटींची मालकीण आहे, ती स्वयंवर करणार आहे, आपण हा चान्स नको सोडायला, पकडा तिला. असं म्हणून गुंड हे सखीच्या मागे धावू लागतात. सखी स्वतःला वाचवण्यासाठी रस्त्याने पळू लागते. त्याच वेळेस कान्हा तेथे येतो. तो केळीचं साल फेकतो आणि सगळे गुंड खाली पडतात. हे गुंड विचारतात, कोण आहेस तू? तर कान्हा सांगतो, मी तुमचा कर्दन काळ आहे. आणि त्यानंतर तो या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. तो सखीच्या डोक्यात आपली टोपी घालतो आणि या गुंडांना सळो की पळो करतो. अगदी सिनेस्टाईल हाणामारी करून सखीचा जीव वाचवतो. आणि हे सगळं पाहून सखी चांगलीच इम्प्रेस होईल. म्हणजे आता एकूणच कान्हा आणि सखी या दोघांच्या प्रेम कहाणीत, या दोघांच्या आयुष्यात एकानंतर एक ट्विस्ट येत आहे.
एकीकडे सखीने स्वयंवराचा खोटा घाट घातलाय, तिला स्वयंवरात लग्न करायचं नाहीये, पण सरकारने मात्र कान्हाला तिच्याशी लग्न करण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय. आजपर्यंत आपल्याला असं वाटायचं की कान्हा हा फक्त पैसे कमवण्यासाठी सरकारच्या मागे पुढे करतोय, पण कान्हाचं सुद्धा वेगळंच काहीतरी उद्दिष्ट आहे. कामत फॅमिलीच्या सगळ्या लोकांचे फोटो त्याने आपल्या कपाटात चिटकून ठेवलेत, म्हणजे कान्हाच्या सुद्धा भूतकाळामध्ये कामत फॅमिलीचा काहीतरी संबंध असेल. मग तो संबंध नेमका काय असेल हे तर येणाऱ्या दिवसांमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.